नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या कंपनीची I P L साठी अधिकृत भागीदार म्हणून निवड करण्यात आलेली आहे? अधिकृत भागीदार, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल ऑफिशियल पार्टनर म्हणून या ठिकाणी सिलेक्शन करण्यात आलेलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, सीएट नावाची कंपनी आहे. या कंपनीला या ठिकाणी येणाऱ्या I P L हंगामासाठी अधिकृत भागीदार म्हणून बी सी सी आयने त्यांची निवड केलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सीएटच्या यंदाच्या I P एलचा अधिकृत भागीदार म्हणून निवड करण्यात आलेली आहेच आहे. सुरू सोबत सोबत कंपनी पाच वर्षामध्ये सुमारे दोनशे चाळीस कोटी रुपये खर्च करणार आहे. तसेच या ठिकाणी CEAT, My Eleven Circle, Angel One आणि रुपे यांना बी सी सी आयने चौदाशे पंच्याऐंशी कोटींच्या एकत्रित रकमेसाठी चार I P L प्रायोजकत्व स्लॉट या ठिकाणी विकलेले आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अलीकडेच जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना कोणी जाहीर केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे? जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, याच्याबद्दल चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की ही जी काही योजना आहे ही योजना सहकार से समृद्धी कार्यक्रम अंतर्गत सुरू करण्यात आलेली योजना आहे. दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्राथमिक कृषी पतसंस्थाला नाबार्ड सोबत जोडून ते कार्यान्वित करणे हा या प्रकल्पाच्या मागचा मेन उद्देश आहे. त्यामुळे कोट्यवधी अल्पभूधारक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. सव्वा लाख कोटी रुपये खर्चून सातशे लाख मेट्रिक टनांची जगातील सर्वात मोठी साठवण योजना पुढील पाच वर्षांमध्ये या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल साठवता येईल आणि गरजेनुसार योग्य वेळी त्याची विक्री करता येईल आणि बँकांकडून कर्ज दे घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी काय होईल, सुलभ होईल, मदत होईल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या राज्य सरकारने बॅगलेस स्कूल नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बॅगलेस स्कूल म्हणजेच काय, आठवड्यातून एक दिवस असा असणार आहे ज्या दिवशी या ठिकाणी बॅग नाही आणली तरी चालणार आहे. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. दोन हजार चोवीस पंचवीस मधील आगामी शैक्षणिक सत्रापासून इयत्ता पहिली ते बारावी मधील विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातून एक दिवस बॅग फ्री दिवस असणार आहे शाळेचा किंवा कॉलेजचा. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत या उपक्रमाच्या मागचा उद्देशाबद्दल. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतीच दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ए एस राजीव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ए एस राजीव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दक्षता आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल प्रश्न आहे. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. जसं की डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले जय शहा. भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ बनले लोचन सिंग पठानिया. भारतीय लष्कराचे उपप्रमुख बनले आहेत लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. भारताचे नवीन आरोग्य सचिव अपूर्वचंद्र. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष नवाफ सलाम. भारतीय चार्टर्ड अकाउंटचे अध्यक्ष Ranjit Kumar Agarwal. I R C T सीचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संजय कुमार जैन आणि दक्षता आयुक्त ए एस राजीव. या ठिकाणी तुम्हाला फोटो दाखवण्यात आलेला आहे. ऑलरेडी संध्याकाळची जी काही साडेसातची सिरीज आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे ती सिरीज या ठिकाणी दररोज न चुकता पाहत चला. त्याच्यामध्ये एकत्रितपणे आपण माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. ऑलरेडी वर्तमानमध्ये कोण काय आहेत म्हणजे जे काही महत्त्वाच्या अपॉइंटमेंट्स असतात, नियुक्ती असतात, त्याच्यावरती एकत्रित असा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. वेळात वेळ काढून संध्याकाळची सुद्धा सिरीज या ठिकाणी पाहायला सुरुवात करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, maharashtra राज्यातील पहिला M S M E defence एक्स्पोचे कोणत्या शहरामध्ये उद्घाटन झालेले आहे? तर पर्याय क्रमांक ए पुण्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो maharashtra तील पहिल्या M S M E defence एक्स्पोचे या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. कदाचित हा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. एम एस एम ई याचा फुल फॉर्म काय? Micro small medium enterprises. मग मला लगेच कमेंट करून सांगा एम एस एम ईचे केंद्रीय मंत्री कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण आपल्या राज्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील पहिली महिला पिच क्युरेटर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जॅसिंता कल्याण असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिल्या महिला पिच क्युरेटर या ठिकाणी म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. क्रिकेट ग्राउंडमध्ये या ठिकाणी जे काही गवतावरती फोर व्हीलर या ठिकाणी चलत असतात, बरोबर का नाही, निगराणी करण्यासाठी किंवा या ठिकाणी पिच ॲक्युरेट आहे की नाही हे चेक करण्यासाठी, तर त्यापदी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? नियुक्त करण्यात आलेल्या पहिल्या महिलाबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या ठिकाणी आलेल्या किंवा झालेल्या किंवा बनलेल्या ज्या काही प्रथम महिला आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तीस चाळीस पन्नास प्रश्न आहेत ज्या ठिकाणी प्रथम प्रथम महिला या ठिकाणी आलेल्या आहेत किंवा बनलेल्या आहेत, त्याच्यावरती हमखास या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, तरी सुद्धा या ठिकाणी लिहून घ्या व्यवस्थितपणे गोष्टी. शौर्य पदक मिळवणाऱ्या पहिल्या महिला हवाई दल अधिकारी बनलेल्या आहेत दीपिका मिश्रा. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशनल पोस्टवरती नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी फातिमा वसीम. नासाचे मार्स रोवर चालवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत अक्षता कृष्णमूर्ती. आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे कोणकोणते, माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसामध्ये पार करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक बनल्या सविता कंसवाल. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला प्रीती रजक. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक सिंधू गणपती आणि भारतातील पहिली महिला पिच क्युरेटर जानसिता कल्याण असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय विज्ञान दिवस ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल नॅशनल सायन्स डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अठ्ठावीस फेब्रुवारीला. म्हणजेच आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय विज्ञान दिवस नॅशनल सायन्स डे म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, दोन हजार चोवीस ची थीम काय आहे असं विचारते, लिहून घ्या, इंडिजिनियस टेक्नॉलॉजीज फॉर विकसित भारत, म्हणजेच विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान अशा प्रकारचा विषय आहे दोन हजार चोवीस साठी. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारत जपान संयुक्त सराव धर्मा गार्डियन कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत भारत आणि जपान या दोन देशाच्या अंतर्गतचा जो काही संयुक्त सराव आहे धर्मा गार्डियन नावाचा, तो या राज्याच्या अंतर्गत सुरू झालेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं हा जो काही संयुक्त लष्करी सराव आहे धर्मा गार्डियन दोन हजार चोवीस मध्ये याची कितवी आवृत्ती सुरू आहे, तर पाचव्या क्रमांकाची आवृत्ती सुरू आहे राजस्थान राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या सरावाबद्दल आहे. तर लगेच आपण काय करूया, भारतासोबत अन्य देशाच्या ज्या काही वेगवेगळ्या या ठिकाणी सराव होत असतात, मिलिटरी एक्सरसाइज होत असतात, त्या कोणकोणत्या आहेत, कोणत्या देशासोबत आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स सराव आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स व्यायाम आहे फ्रान्स देशासोबत, बोंगो सागर आहे बांगलादेशासोबत, इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे युके सोबत, सायक्लॉन एक आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत, बाल्टॉप्स बावीस स्विफ्ट रिस्पॉन्स आहे नाटो देशांच्या अंतर्गत, मोसी दोन आहे रशिया आणि चीन दरम्यान आणि हरिमाऊ शक्ती आहे भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या ज्येष्ठ पार्श्वगायिकेला नुकतेच लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुरेश वाडकर यांना या ठिकाणी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सुरेश वाडकर हे त्यांच्या हिंदी आणि मराठीतील पार्श्वगायनासाठी ओळखले जातात. तसेच यांना दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं होतं. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण चर्चा करूया. जसं की जागतिक जल पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस नोएडाला, के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीस एस सोमनाथ यांना, तेहतीसावा जी डी बिर्ला पुरस्कार अदिती सेन डे यांना, maharashtra शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार निखिल वाघ यांना, उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year दोन हजार तेवीस डॉक्टर बीना मोदी यांना, पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस शशिकांत उर्फ नाना मुळे यांना, नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस National Institute of Mental Health and Neurosciences यांना, लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्यारेलाल शर्मा यांना आणि लता मंगेशकर पुरस्कार सुरेश वाडकर यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कामाच्या ठिकाणी हिंसाचार आणि छळवणूक समाप्त करण्यासाठी I L O अधिवेशनाला मान्यता देणारा पहिला आशियाई देश कोणता ठरला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फिलिपिन्स हा देश या ठिकाणी पहिला आशियाई देश ठरला आहे. कशासाठी? तर कामाच्या ठिकाणी हिंसाचार आणि छळवणूक समाप्त करण्यासाठी I L O अधिवेशनाला मान्यता देणारा. I L O म्हणजे काय? इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना असं मराठीमध्ये म्हणता येईल. ठीक आहे. फिलिपिन्स कुठे आहे? तर आशियातील एक देश आहे ज्या देशाचे राष्ट्रपती आहेत बोंग बोंग मार्कोस. चलन वापरलं जातं फिलिपियन पेसो आणि राजधानी या ठिकाणी आहे मनिला. ठीक आहे, पाहूया या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. नुकतेच एफ ए टी एफने आर्थिक गुन्हे निरीक्षण ग्रे लिस्टमधून कोणाला काढून टाकलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व, ऑल ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए युनायटेड अरब इमिरेट्स, पर्याय क्रमांक बी युगांडा आणि पर्याय क्रमांक सी बार्बाडोस या तीन देशांना या ठिकाणी एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमधून काढून टाकण्यात आलेलं आहे. F A T F full form काय? Financial action task force, मराठीमध्ये म्हणता येईल तेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, ज्याची स्थापना जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली. अध्यक्ष आहेत टी राजाकुमार आणि मुख्यालय आहे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था टिंबटिंबने सुरू केलेली आहे. अकरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी I I T Guwahati हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था सुरू करण्यात आलेली आहे. या पायलट प्रशिक्षण संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? तर भारतामध्ये ड्रोन तंत्रज्ञानाचा प्रचार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये शास्त्रज्ञांना जगातील सर्वात मोठा साप कोणत्या ठिकाणी सापडलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए अमेझॉन रेन फॉरेस्ट असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या फॉरेस्टमध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये शास्त्रज्ञांना जगातील सर्वात मोठा साप या ठिकाणी आढळलेला आहे. हा साप जवळपास सव्वीस फूट लांब आहे, दोनशे किलो वजनाचा आहे आणि सापाचे डोके माणसाच्या डोक्या एवढे मोठे आणि आम्ही शहर कारच्या टायर इतके रुंद आहे. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत या सापाच्या वैशिष्ट्याबद्दल. सर्व गोष्टी समजल्या तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक एन जी ओ दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? सव्वीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी, तीस फेब्रुवारी की एक मार्च? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.